नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. येत्या पंधरा डिसेंबरला दत्त जयंती आहे. तर दत्त जयंतीपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रभावी सेवा आपण करायची आहे. जी सेवा नशिबात आपल्या जे नाही ते पण मिळवून देणारी अशी महाराजांची प्रभावी सेवा आपण करायची आहे. आपण प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी सेवा करतो बघा दत्त जयंतीनिमित्त. तर यावर्षी देखील आपल्याला काही सेवा करायच्या आहेत की ज्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती, आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाला मिळालेले समाधान हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांनी या सेवेचा अनुभव आलेले आहेत. तुम्हाला देखील अनुभव घ्यायचे असतील तर तुम्ही देखील दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची दत्त जयंतीपर्यंत सेवा ही जरूर करायची आहे. अगदी तुम्हाला वर्षभर जरी सेवा करणं शक्य होत नसेल तर आपण या दत्त जयंतीच्या काळामध्ये जर सेवा केली तर त्याचं कित्येक पटीनं फळ हे आपल्याला मिळत असतं. कारण की या काळामध्ये दत्ततत्व दत्ततत्व हे हजार पटीनं कार्यरत असतात. त्यामुळे आपण जे काही सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो त्याचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. आता काही महिला व पुरुष सेवा देखील करत आहेत, पण त्यांचा स्वामींवर मध्ये विश्वास बसत नाही, स्वामींवर विश्वास बसत नाही, कारण की त्यांची इच्छा पूर्ण होत नाही किंवा म मनासारखं घडत नाही. पण खरं तर एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट नक्कीच तुम्हाला मिळेल. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्याला शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते आणि इथूनच खेळ सुरू होतो तो स्वामींचा. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतच असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. आणि तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात, पण स्वामींना या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास असायला पाहिजे. तर आपला तर आता आपल्याला दत्तजयंतीपर्यंत सेवा कोणत्या करायच्या आहेत, तसंच किती दिवस सेवा करायची आहे, सेवा करताना काही नियम पाळायचे आहे का, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ तसंच श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला स्वामी महाराजांची सेवाही करायची आहे.
तर ही सेवा आपण पंचवीस नोव्हेंबरपासून ते चौदा डिसेंबरपर्यंत करायची आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर एक डिसेंबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत तुम्ही करू शकता ही सेवा, कारण की पौर्णिमा समाप्ती ही पंधरा डिसेंबरला आहे. आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण संकल्प देखील करायचा आहे किंवा संकल्प न करता जरी सेवा केली तरी पण तुम्हाला त्याचं फळ निश्चितच मिळणार आहे. कारण की स्वामी महाराजांना माहीत आहे की आपल्यासाठी कोणती गोष्ट चांगली आहे. भरपूर वेळा आपण एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करत असतो, अगदी स्वामी महाराजांसमोर आपण रडतो, भांडतो देखील, पण एखादी गोष्ट जर आपल्यासाठी ती चांगली नसेल तर स्वामी महाराज ते आपल्याला कधीही देत नाहीत. एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो, पण ती गोष्ट उशिराने नक्कीच तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा जास्त मिळते, मिळत असते. त्यामुळं फक्त विश्वास आपला डगमगू देऊ नका आणि मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही या सेवा नक्कीच करा. तर आता पहिली सेवा करायची आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं रोज तुम्हाला एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस पाठ कर करायचे आहेत. शक्य असेल तर दररोज एक पारायण तुम्ही करू शकता, म्हणजे रोज स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. एकवीस दिवस पंचवीस डिसेंबर ते पंधरा डिसेंबर किंवा चौदा डिसेंबरपर्यंत तुम्ही ही एकवीस दिवसांची सेवा करू शकता. किंवा अगदी जर तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ पठण करणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज तुम्ही तीन अध्याय तरी पठण करावं. असं म्हणतात की हे तीन अध्याय आपल्या भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळासाठी असतात. त्यामुळे तुम्हाला जर रोज तीन अध्याय पठण करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा. रोज तीन अध्याय आवर्जून पठण करू शकता. फक्त आपल्याला एक वेळ पकडायची आहे, एक वेळ ठेवायची आहे. मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जर जरी ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तर त्या वेळेमध्ये, त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालते. ताई, दादा, आजी, आजोबा तुम्ही स्वतः देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. मग आता एकवीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. मासिक धर्म जर मध्ये आला तर काय करायचं, तर काय करायचं बघा, तर आपण ते चार दिवस, चार ते पाच दिवस सोडून द्यायचे आणि त्यानंतर पुढे आपण ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता एकवीस दिवसांच्या काळामध्ये आपल्याला तीन सेवा करायच्या आहेत. तीन सेवा करणं जर शक्य नसेल तर यातील जी सेवा सोपी तुम्हाला वाटत असेल ती सेवा तुम्ही निश्चितच करू शकता.
तुमच्या दुःखावर मात करायची असेल तर स्वामींचा तारक मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे, प्रभावी मार्ग आहे. आपण ही सेवा देखील करू शकता. तारक म्हणजे तारून नेणारा, अनेक दुःख दूर करणारा हा तारक मंत्र असतो. या तारक मंत्राने तुम्हाला अनेक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. हा मंत्र म्हटल्याने चिंता, वेदना आणि नैराश्य दूर होईल आणि तुमच्या मनामध्ये सकारात्मकतेची भावना निर्माण होईल आणि दुःख दूर करण्यासाठी आणि तुमचं जीवन चांगलं जगण्यासाठी स्वामींचा तारक मंत्र हा खूप प्रभावशाली मंत्र आहे. तर आपण तारक मंत्राचं देखील पठण करू शकता. मग आता आपण तारक मंत्राची रोज किती वेळा वाचायचा किंवा किती वेळा पठण करायचा बघा. रोज अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र पठण करायचा आहे. तारक मंत्र आपण रोज अकरा वेळा पठण करायचा. अगदी तुम्ही सकाळी ही सेवा करू शकता किंवा सायंकाळी जरी ही सेवा केली तरीही पण चालेल. देवापुढे एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसंच ती त्या ठिकाणी तुम्हाला अगरबत्ती देखील लावायची आहे. आपल्याला देवघरामध्ये अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. ते अगरबत्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीक असतं असं म्हणतात. आता यानंतर आपल्याला तारक मंत्र अकरावा अकरा वेळा पठण करायचं आहे. आपण प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचा किंवा एखादा ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. त्या पाण्यावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आणि त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र आपण अकरा वेळा म्हणायला सुरुवात करायची. तारक मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर काय करायचं बघा, हे जे काही पाणी आहे ना ते पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तसंच आपल्या मुलांना देखील हे पाणी आपण ग्रहण करायला द्यायचं आहे. उरलेलं पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. यामुळं आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसंच आपण स्वतः हे पाणी ग्रहण करायचं, त्यामुळं व आपल्या मुलांनासुद्धा पाणी द्यायचं, पतीलासुद्धा द्यायचं, कारण यामुळं त्यांच्या आयुष्यामध्ये देखील बदल होतात आणि मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसंच तुम्हाला जर कोणतीही नजरबाधा झाली असेल, इडापिडा मागे लागली असेल तर ती देखील दूर होते अशी मान्यता आहे. विशेषतः घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला किंवा व्यसनाधीन व्यक्तीलासुद्धा तुम्ही ही तारक मंत्राच्या पाण्याचे तारक मंत्राचं पाणी रोज ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यामुळं स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो अशी मान्यता आहे. ही झाली दुसरी सेवा. आता या सेवेसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करायचा आहे का?
तर तुम्ही संकल्प देखील करू शकता. आता हा संकल्प अगदी आपण जेव्हा सेवा करायला घेणार आहोत ना तेव्हाच करायचा आहे. मग आपण एकवीस दिवसांची सेवा करणार असाल, पंधरा दिवसांची सेवा करणार असाल तर त्यानुसार आपण संकल्प करायचा आहे. आपण पंचवीस नोव्हेंबरपासून संकल्प करायचा आहे. आपल्याला संकल्प फक्त एकाच दिवशी करायचा आहे. जर तुम्ही आता आज अठ्ठावीस नोव्हेंबर आहे, तर जर तुम्ही एक नोव्हेंबरपासून सेवा सुरुवात करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आपल्याला संकल्प करायची गरज नाही, फक्त आपण रोज सेवा करायची आहे. मग संकल्प करताना आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, खाली तामण ठेवायचा, पा पळीभर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर आपलं नाव, गोत्र स्वामी महाराजांना सांगायचं आणि तसंच आपण कोणती सेवा करणार आहोत ते देखील सांगायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा देखील सांगायचं. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे. कारण की स्वामी महाराज आपली आई आहेत, माऊली आहेत, ते आपल्याबाबत कधीच वाईट होऊ देणार नाहीत. फक्त एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागेल, पण ती गोष्ट मात्र तुम्हाला निश्चितच मिळेल. आपली इच्छा, मनोकामना आपण त्या ठिकाणी सांगून झाल्यानंतर आपण हे पाणी त्या सामानामध्ये, तामणामध्ये सोडायचं आहे. पाणी तीन वेळा तामणामध्ये सोडायचं आणि दु दुसऱ्या दु काय करायचं बघा, हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आता हा संकल्प घेतल्यानंतर आपण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊन, अगदी केंद्र जवळ नसेल तर स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असते, तिथं आपण एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आणि तुमची इच्छा मनो कण मनोकामना म्हणून आपण नारळ व खडीसाखर ठेवावी. आणि जेव्हा पण आपण मंदिरामध्ये जातो किंवा केंद्रामध्ये जातो तेव्हा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आपण हे नारळ खडीसाखर तिथे ठेवून यायचं. आता यानंतरची आपल्याला तिसरी सेवा करायची आहे. तर तिसरी सेवा ही आहे की ती म्हणजे नामस्मरण. आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण दररोज अकरा माळी जप देखील करू शकतो. अगदी स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून आपण रोज अकरा माळी जप करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल, घरामध्ये लहान बाळ असेल किंवा इतरही कामं असतील तर तुम्ही स्वयंपाक करतेवेळी किंवा घरामध्ये इतर कोणतेही काम करतेवेळी तरीसुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्रजप करू शकता. फक्त आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता श्री स्वामी समर्थ या नावाचं मंत्राचं स्मरण कसंही केलं तरी आपलं काम करतंच.
शेतात बी येतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितलं जात नाही. बी शेतात पडतं तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकतं. पण जेव्हा मोड बाहेर पडतो ना तेव्हा मात्र त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरीसुद्धा तो वळण घेऊन जमिनीतून वर येतोच. त्याचप्रमाणे नामस्मरण कसंही केलं तरी पण नाम घेणाऱ्याची ती योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडते. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचं सतत स्मरण करावं. आता आपल्या घरातील एका तरी व्यक्तीने या तिन्हीपैकी एक सेवा करायची आहे. ज्या घरामध्ये एक तरी भक्ती नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व व्यक्तींच्या सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तारून जातात व ती व्यक्ती जी काही आहे ती व्यक्ती वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास, कुटुंबाला होणारे त्रास असतील त्या त्रासांना सामोरं जावं लागतं. म्हणून शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा जर तुम्ही बोलू शकत नसाल तर घरामध्ये रेकॉर्डिंग सुरू ठेवा. या से ही सेवा जोपर्यंत तुम्ही करता आहात एक ते पंधरा तारखेपर्यंत किंवा पंचवीस ते पंधरा तारखेपर्यंत तुम्ही करत आहात तोपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर मैत्रिणींनो, फक्त श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.